हे जे टार्गेट जे आहे ते मला माझ्या दृष्टीने असं ओबीसीला फसवण्याचं टार्गेट आहे असं त्या ठिकाणी मानतो. भासवलं असं जात आहे की देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं म्हणजे ओबीसी जो आहे तो बीजेपीला मतदान करेल आणि बीजेपीला मतदान केलं तर बीजेपी या प्रश्नावरती काहीच भूमिका घ्यायला तयार नाही आहे की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्याला आरक्षण द्यावं या संदर्भात कुठलीही भूमिका घेत नाही आहे. ओबीसीना फसवण्यात यावं, त्यांना गुलदस्त्यामध्ये ठेवण्यात यावं म्हणून असणारा देवेंद्र फडणवीसचा टार्गेट चालला आहे असं मी त्या ठिकाणी समजतो.
आपण आता म्हणालात की जरांगे पाटलांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे
नाही, मी असं म्हटलं की इथले असणारे जे जे ओबीसीतून आरक्षण मागतात आहेत त्या सगळ्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्याच्यामध्ये जेवढे सगळे आहेत ते सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत असं त्या ठिकाणी मानतो.
मिलीभगत आहे दोघांची.
देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटलांचं
मी असं म्हणेन की ती मिलीभगतही असू शकते, मिलीभगत नसू शकते.
पण आता भाषणामध्ये तसं म्हणालात की जरांगेंचे खायचे दात म्हणजे
मी जरांगेचे खायचे दात नाही, मी म्हटले हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं जे चाललेलं आहे त्यांनी असणारं जे बीजेपीला टार्गेट केले, जे देवेंद्र फडणवीसला जे टार्गेट केलेलं आहे त्याचं मी असं एक विश्लेषण केलं की हे सगळे जे आरक्षण मागणारे जे आहेत त्यांना असं वाटतंय ओबीसीने बीजेपीकडे राहिलं पाहिजे आणि ओबीसीने बीजेपीकडे राहिलं तर बीजेपी ह्या प्रश्नावरती भूमिका घेत नाही. त्याच्यामुळे निवडणुकीनंतर आम्ही तर म्हणत होतो की असं झालं पाहिजे, बीजेपीने भूमिकाच घेतली नाही, त्याच्यामुळे ओबीसीची फसवणूक झाली आहे, ती होऊ नये म्हणून मी असणारं हे एक्सप्लेनेशन केलं.
ओबीसी बीजेपीचा मूळ गाभाच हा ओबीसी आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
हो, मी तेच म्हणतोय की त्याच्यामुळे ओबीसीने ठोकून देवेंद्र फडणवीसकडून वदवून घेतलं पाहिजे की ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये हे त्यांनी ठणकावून आणि ठासून बीजेपीकडून घेतलं पाहिजे, हे मी ओबीसींना समजावून सांगतोय.
राज्य सरकार जरांगेंच्या आरी पडते असं वाटतं का? वारंवार मनधरणी करणं, निवेदन देणं, भेटायला जाणं.
सगळ्यांच्या मनधरणी करणार, आम्ही आंदोलन केलं तर आमची मनधरणी करणार.
कुठलंही सरकार असलं ते ते आंदोलन करताय की अरे बाबा कशाला हे करताय, जाऊ द्या, आपण एक बसू, दोन करू, ते ही शासनाची पॉलिसी असते, ती करतात.
सर, आपण ओबीसीसाठी मुख्यत्वे रस्त्यावर उतरलेला आहात, आरक्षण बचाव यात्रा करताय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचं आरक्षण पूर्णतः थांबलेलं आहे, न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यावर कुठलाच निर्णय होत नाही. कुठेतरी ओबीसी आरक्षण संपवण्याचा डाव आहे.
म्हणूनच मी असताना म्हणालो की ओबीसीने 100 आमदार निवडून आणले पाहिजे, हा त्यांचा टार्गेट असला पाहिजे. समाजाचे मेळावे मोठे होतात, चांगली गोष्ट आहे, पण राजकीय चेहरा ओबीसींचा हा मताच्या स्वरूपामध्ये आला पाहिजे आणि ओबीसी हा राजकीय चेहरा झाला पाहिजे, तेव्हाच कुठे असणारं ते आरक्षण वाचेल अशी परिस्थिती आहे.
बीड आणि जालन्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष चालू आहे.
ते नुसतं बीड आणि जालना नाही, नांदेड आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद आहे, लातूर आहे, बॉर्डरचे स्टेट्स चारी बाजूचे आहेत. आणि मी आता असताना कोल्हापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली जे करत आलेलो आहे तिथेही मला ही तेढ वाढताना दिसते. ती अजून वाढलेली नाही, पण त्याच्यावरती ताबडतोब काही केलं नाही तर ती तेढ वाढण्याची शक्यता आहे. मी जसं म्हणालो की हे राजकीय जोपर्यंत राहील की ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान द्यायचं आणि मराठा समाजाने मराठ्याच्या उमेदवाराला द्यावं, ही राजकीय भूमिका जोपर्यंत राहील तोपर्यंत समाजव्यवस्था शांततेत राहील. पण हे मत सामाजिक दृष्टिकोनातून झालं आणि जसं तुटपुंजं आपल्याला असणारं कळतंय की मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही आणि तो म्हणतो मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही, ह्याची व्याप्ती जर वाढली तर ते सामाजिक प्रश्न होतो आणि मग त्याचं स्वरूप काय होईल हे सांगता येईल.
तर कोण करतंय सगळं हे सगळं? ह्याच्या पाठीमागं कोणाचा ब्रेन असू शकतो किंवा हात असू शकतो?
ते ज्या ज्या पॉलिटिकल पार्टी जरांगेच्या मागणीवरती भूमिका घेत नाहीत ते सगळे पार्टी मी असं म्हणेन डायरेक्टली इनडायरेक्टली खतपाणी घालतात.
पण हे निवडणुकीसाठी चाललेलं आहे.
हे मी जसं माझ्या भाषणामध्ये म्हणालो की शरद पवार हे मराठ्यांचे नेते दिसतात आहेत, ओबीसींना असताना बाजूला घेतलं तर मराठा समाज जातो, मराठा समाजाला जवळ घेतलं तर ओबीसी जातो. त्याच्यामुळे पक्ष भूमिकेतून हा प्रश्न बघितला जातोय आणि त्याच्यामुळे या निवडणुकीपुरते मी असं म्हणेन की बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार असतील, हे मराठींचे नेते झालेले आहेत. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे कायस्थ ब्राह्मण यांचे नेते झालेले आहेत. त्याच्या पलीकडे यांचा या निवडणुकीपुरता अस्तित्व नाही.
शरद पवारांनी आता जरांगे पाटील, छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांना एकत्र बसवा आणि आरक्षण ओबीसी आणि मराठ्याचा वाद संपवा असं एक आव्हान केलेलं आहे.
Thank you. माझं म्हणणं आहे, हे पळवाट आहे. तुम्ही राजकीय पक्षात मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, डेअरिंग पाहिजे, समाजाच्या हिताचं काही आहे त्याचा निर्णय घेण्याचा. Thank you.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.